हिंदी भाषा सक्ती विरोधात आता दोन मोर्चे काढले जाणार आहेत, मात्र मराठीच्या मुद्द्यावर एकच मोर्चा निघणार का असा प्रश्न आता विचारला जातोय. एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे आग्रही आहे, मात्र तारीख आधीच ठरल्याने कृती समितीची देखील पंचायत झाली आहे. आता निर्णयात बदल करायचा असल्यास सर्वांना विश्वासात घेऊन तो करता येईल अशी भूमिका कृती समितीचे डॉक्टर दीपक पवार यांनी मांडलेली आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात आता दोन मोर्चे निघणार आहेत. मराठीच्या मुद्द्यावर हे दोन मोर्चे असणार आहेत, मराठीच्या मुद्द्यावर एकच मोर्चा निघणार का असा सवाल आता उपस्थित केला जातो आहे. हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात दोन मोर्चे निघणार आहेत, एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे आग्रही असल्याचं आपण बघितलंय, मात्र तारीख आधीच ठरल्याने कृती समितीची देखील पंचायत झालेली आहे. आता निर्णयामध्ये बदल करायचा असल्यास सर्वांना विश्वासात घेऊन तो करता येईल का अशी भूमिका कृती समितीचे डॉक्टर दीपक पवार यांनी मांडलेली आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात आता दोन मोर्चे निघणार आहेत, मात्र मराठीच्या मुद्द्यावर एकच मोर्चा निघणार का असा देखील प्रश्न आता उपस्थित केला जातो आहे. raj thackeray यांनी हिंदी सक्ती विरोधात पाच जुलैला मोर्चाची हाक दिलेली आहे, तर दुसरीकडे सात जुलैला देखील मोर्चा निघणार आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात हे दोन मोर्चे काढले जाणार आहेत, मात्र मराठीच्या मुद्द्यावर एकच मोर्चा निघणार का असा प्रश्न विचारला जातोय. एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे आग्रही असल्याचं आपण बघितलेलं आहे, मात्र तारीख आधीच ठरल्याने कृती समितीची देखील यामध्ये मोठी पंचायत झालेली आहे, त्यामुळे यावर आता काय तोडगा निघतो याकडे देखील लक्ष लागलेलं आहे. आता निर्णयामध्ये बदल करायचा असल्यास सर्वांना विश्वासात घेऊन ते करता येईल अशी भूमिका कृती समितीचे डॉक्टर दीपक पवार यांनी मांडली आहे. हिंदी भाषा सक्ती विरोधात दोन मोर्चे काढले जाणार आहेत, मात्र मराठीच्या मुद्द्यावर एकच मोर्चा निघणार का असा प्रश्न आता विचारला जातोय. एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे आग्रही आहे, मात्र तारीख आधीच ठरल्याने कृती समितीची मात्र यामध्ये पंचायत झाली आहे. आता निर्णयात बदल करायचा असल्यास सर्वांना विश्वासात घेऊन तो करता येईल अशी भूमिका कृती समितीचे डॉक्टर दीपक पवार यांनी मांडलेली आहे. आणि या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक सध्या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. मनश्री, मराठीसाठी एकच मोर्चा निघणार का असा प्रश्न आता विचारला जातोय.
खरं तर आता हिंदी सक्ती विरोधातल्या या मोर्चांच्या तारखांवरून बराचसा गोंधळ होताना आपल्याला बघायला मिळतोय, कारण राज ठाकरेंनी आवाहन केलेला सर्वपक्षीय मोर्चा हा पाच जुलैला आहे, तर मराठी अभ्यास केंद्राच्या समन्वय समितीकडून सात जुलै ही मोर्चाची तारीख घोषित करण्यात आली होती. एकाच मागणीसाठी दोन वेगवेगळे मोर्चे काढण्याच्या ऐवजी एकाच दिवशी एकच मोर्चा असावा अशी भूमिका मनसेने घेतलेली आहे. मात्र आता मराठी अभ्यास केंद्राचे दीपक पवार त्यांचीही पंचायत खरं तर झाली आहे किंवा या समन्वय समितीची पंचायत झालेली आहे, कारण काँग्रेस, शिवसेना, ठाकरे पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष यांना यापूर्वीच विश्वासात घेऊन सात जुलै ही मोर्चाची तारीख आपण ठरवली असल्याचं दीपक पवारांचं म्हणणं आहे. इतकंच नाही तर राज ठाकरेंकडे त्यांच्या भेटीची सुद्धा आम्ही वारंवार वेळ म्हटलेली आहे, मात्र त्यांनी अद्याप भेट दिलेली नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे एकोणतीस जूनला सुद्धा शासन निर्णयाची होळी आणि जाहीर सभा घेण्याचं समन्वय समितीचं नियोजन आहे. त्यामुळे आता एकच मोर्चा काढण्यासाठी मनसे जे आग्रही आहे, त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावरती एक मोर्चा निघणार की दोन वेगवेगळे मोर्चे असणार, आधीच तारीख ठरली असल्याने कृती समितीची देखील पंचायत झालेली आहे. त्यामुळे आता जर निर्णयात बदल करायचा असेल, तारखेत बदल करायचा असेल तर सर्वांना विश्वासात घेणं हे गरजेचं आहे. त्यामुळे हिंदी सक्तीच्या विरोधात अर्थातच अनेक संघटना, अनेक पक्ष एकवटताना एकवाक्यता त्यांच्या या मागणीमध्ये दिसत असली तरी सुद्धा मोर्चा नेमका कधी काढायचा या बाबतीत मात्र एकवाक्यता असल्याचं दिसत नाही.
निश्चितच हिंदीची सक्ती नको हीच मुख्य मागणी आहे, त्यामुळे एकाच दिवशी मोर्चा निघावा असं यासाठी मनसे आग्रही असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. यावर आता काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद मनश्री या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.